अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसची सकाळ, स्थळ मुंबई. पुण्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या सर्व वाहनांची तपासणी मुंबई पोलीस करत होते. याच दरम्यान पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या एका वाहनाची तपासणी पोलिसांनी सुरू केली. या वाहनामध्ये अठ्ठावीस ते तीस वयोगटातील एक तरुण होता. प्राथमिक तपासणीमध्ये हा तरुण काहीसा घाबरलेला आणि अस्वस्थ दिसत होता. त्यामुळे पोलिसांकडून काहीशी कसून चौकशी करण्यात आली. तसेच पोलिसांनी त्याच्या गाडीचाही तपास घेतला. या गाडीच्या तपासणीमध्ये पोलिसांना त्याच्या गाडीमध्ये पिस्तूल आढळून आलं. परिस्थितीचं गांभीर्य कळालं आणि पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि या चौकशीतनं खुलासा झाला तो एका खुनाचा. हा तरुण मूळचा लखनौचा. लखनौमधील वंदनाशी त्याचे मैत्रीपूर्ण संबंध होते. मात्र गेल्या काही वर्षापासून वंदना ही पुण्यामध्ये स्थायिक झाली होती. तिने इंजिनिअरिंग कंप्लीट करून हिंजवडी येथील I T फार्ममध्ये नोकरी स्वीकारली होती. त्यामुळे यांमध्ये काहीसा दुरावा निर्माण झाला होता. वंदना आपल्या फोनला, आपल्या एस एम एसला व्यवस्थित उत्तर देत नाही म्हणून हा तरुण नाराज होता. त्यामुळे त्याने पुण्यामध्ये येण्याचा निश्चय केला. हिंजवडी परिसरातील एका हॉटेलमध्ये त्याने रूम बुक केली. त्यानंतर त्या ठिकाणी त्याने वंदनाला बोलवलं. त्या ठिकाणी वंदना आणि त्याच्यामध्ये काही शाब्दिक चकमक उडाली. यानंतर वंदना तिच्या खोलीवरती निघून गेली. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्याने वंदनाला फोन करून बोलून घेतलं. त्यानंतर ते दोघंही हॉटेलमध्ये एकत्र जेवले, शॉपिंग केली आणि नंतर रूमवरती आले. या तरुणांच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. त्याने वंदनाला बेसावध पाहिलं आणि तिच्यावरती पाच गोळ्यांनी हल्ला केला. वंदना जागीच मृत्युमुखी पावली. त्यानंतर तो तरुण तिथून बाहेर पडत थेट मुंबईच्या दिशेने निघाला आणि पोलिसांच्या तावडीत सापडला.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मारुंजी एरियामध्ये ओयो टाउन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये सत्तावीस तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे. आणि हा जो युवक आहे त्याने पंचवीस तारखेला लखनौवरून येऊन ती रूम बुक केलेली होती. सव्वीस तारखेला ती तरुणीसुद्धा त्या हॉटेलमध्ये आलेली होती. सत्तावीस तारखेला रात्री तिच्यावरती पाच गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांचे बऱ्याच दिवसापासून रिलेशनमध्ये होते दोघे आणि जो मोटिव्ह आहे मारण्याचा, की त्याला प्राथमिक तपासादरम्यान असं निष्पन्न होत आहे की त्याचा त्याच्या चारित्र्याविषयी थोडासा डाऊट होता, त्याच्यामुळे ही हत्या करण्यात आली. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. सविस्तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होईल.